श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील यांच्या सिद्धहस्त लेखणीतून उतरलेली वारसा ही कादंबरी मी आपल्याला सादर करत आहे. या कादंबरीचा पुढील सहावा भाग. दिनकर सकाळी सहा वाजता कराड एस टी स्टँडवर उतरला. थंडीनं अंग गारठलं होतं. जन्मापासून मुंबईत दिवस काढलेले असल्याने त्याला हा गावाकडचा परिसर नवखा होता. त्याला मुंबईतून निघताना आईनं सांगितलं होतं, स्वेटर घेऊन जा, मुंबईत थंडी नाही पण गावाला थंडी जास्त असते. त्यात हिवाळा चालू होता. नुकताच दिवाळी सण होऊन गेला होता. दिवस अजून उजाडला नव्हता. त्यानं बॅगेतलं स्वेटर काढून अंगात घातलं. समोर चहाची टपरी दिसली. तिथे जाऊन एक गरम वाफाळता चहा घेतला. तशी अंगात तरतरी आली. या भागाची काही माहिती नसल्यानं त्याने चहा पिता पिता चहावाल्याला गावाचं नाव सांगून चौकशी केली. चहावाला त्याला म्हणाला, काय पाहुणं नवीन दिसताय, कुठून आलं म्हणायचं? आलो मुंबईहून. तारगावला जायला काही एस टी मिळेल का? चहावाल्यानं स्टोव्हवरील पातेल्यात पळी गोलगोल फिरून पातेल्याच्या कडेला एका बाजूला खटखट असे दोन वेळा आपटत म्हणाला, कराड ते पाटण पकडा, नाहीतर चिपळूणला जाणारी पकडा, म्हणजे बरोबर तारगावला जाताय बघा. पाटणला उतरला की दोन तीन मैलावर मूळ गावाच्या बाजूला तारगाव आहे, तिथं कोणाकडे जायचंय तुम्हाला? त्याच्या या प्रश्नानं माझी सटकली, पण चेहऱ्यावर न दाखवता तो म्हणाला, आमचे नातेवाईक आहेत, त्यांना भेटायला चाललोय. असं म्हणून चहाचे पैसे त्याच्या हातावर टेकून पुन्हा काही विचारण्याच्या अगोदर तिकडून पाय काढता घेतला. पुन्हा कराड डेपोत येऊन सार्वजनिक बाथरूममध्ये जाऊन सकाळची अन्निके उरकून हातपाय तोंड धुतले. सकाळची पहिली गाडी कराड ते चिपळूण लागली होती. दिनकर हातात बॅग घेऊन चढला. गाडीत पाच सात पॅसेंजर बसले होते. खिडकीच्या जवळच्या सीटवर तो बसला. कंडक्टरकडून एक पाटण तिकीट मागून घेत त्यांना विचारलं, मास्तर किती वेळ लागेल पाटणला पोचायला? कंडक्टर म्हणाला, दीड तास लागेल. गाडी कराडवरून निघाली. तो या भागात नवीनच असल्यानं खिडकीतून बाहेरचा परिसर बघत चालला होता. गाडी चिपळूण रोडला लागली. दोन्ही बाजूला गर्द झाडी, त्यामुळे हवेत गारठा खूप होता. मुंबईतल्या लोकांना गावाकडची थंडी लगेच जाणवते. त्याच्या डोक्यात विचारचक्र चालू होतं. गावात कोणाला भेटावं पहिल्यांदा? रंगराव अण्णाच्या घरी जावं की आपलं नाव लावलेल्या बापाच्या घरी? गाडी धावत होती त्याचवेळी त्याच्या डोक्यात विचाराचं चक्र कितीतरी पटीने जोरात चाललं होतं. प्रारब्धात जे असेल ते भोगलंच पाहिजे. देवादिकांना पण प्रारब्ध चुकलं नाही असं म्हणतात. आणि तो पण किती क्षुद्र होता. स्वतःच प्रश्न निर्माण करत होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर स्वतःच देत होता.
कंडक्टरनं आवाज दिला, पाटणला गाडी पाच मिनिटं थांबेल, ज्यांना पाटणला उतरायचं आहे त्यांनी उतरा. दिनू आपली बॅग घेऊन खाली उतरला. पाटण एस टी डेपोमध्ये चौकशी कक्षात जाऊन तारगावची माहिती घेतली. तिथल्या अधिकाऱ्यानं डेबेवाडीला जाणारी बस तारगाववरून जाते किंवा रिक्षानं गेला तर दोन तीन किलोमीटर असल्याचं सांगितलं. दिनूनं बसची चौकशी केली तर तासभर गाडी नव्हती. दिनूनं डेपोच्या बाहेर येऊन एक दोन रिक्षावाल्यांना विचारलं. त्यातली एक रिक्षा पकडून दिनू तारगावात पोचला. तारगाव हे पाटण डेबेवाडी गावच्या रोडवर वसलेलं गाव. काही जुनी कौलारी घरं दिसत होती. काही लोकांनी नवीन पद्धतीची सिमेंट कॉन्क्रीटची घरं बांधलेली दिसत होती. सकाळचे साडेनऊ वाजले होते. रोडच्या लगत एक पंचरवाल्याचं दुकान दिसलं. दिनूनं त्या दुकानातल्या माणसाला रामराम करत विचारलं, रंगराम अण्णाचं घर कुठे आहे? माणसानं हातातलं टायर गोलगोल फिरत म्हणाला, या रस्त्यानं सरळ चालत जावा. पुढं गावात जाताना उजव्या हाताला एक दत्त मंदिर आहे. त्याच्या पुढे गेला तर एक चौक म्हणजे पार आहे. तिथं पाराच्या बाजूला एक मोठी दगडी कमानासारखी चौकट दिसेल. तोच घराचाच दरवाजा. दिनकरनं त्याला धन्यवाद दिले आणि बॅग उचलून तो चालू लागला. गावात नवीन असल्यानं गावही मोठाच दिसत होता. गावातली माणसं जाता येता त्याच्याकडे बघत होती. सरळ पारापर्यंत तो चालत आला. समोरच मोठी दगडी चौकट बघितली आणि हेच रंगराव अण्णाचं घर असावं असा विचार करून तो आत गेला. मोकळं पटांगण, एका बाजूला जनावरांचा गोठा, समोर दोन मजली कौलारू प्रशस्त घर. गोठ्यात एक जण काम करत होता. ओसरीवर दोन तीन माणसं बोलत होती. त्यांच्यासमोर एक झोपाळा होता. त्यावर एक गादी लोड व्यवस्थित ठेवले होते. त्यानं हातातील झाडू खाली टाकून विचारलं, कोण तुम्ही? कोणाला भेटायचंय म्हणायचं? दिनू म्हणाला, मला रंगराव अण्णांना भेटायचंय. त्या काम करणाऱ्या माणसानं बहुधा तो बाहेरून आल्याचं ओळखलं असावं. त्यानं ओसरीवरच्या खुर्चीकडे एक इशारा करत म्हणाला, बसा, अण्णांना बोलवतो. असं म्हणून तो घरात गेला. ओसरीवर बसलेल्या माणसांना नमस्कार करून एका खुर्चीवर तो बसला. बसलेल्या एका माणसानं टिपावर ठेवलेला पाण्याचा तांब्या आणि फुलपात्र दिलं. त्यांनी बाहेर जाऊन तांब्यातील पाणी तोंडावर मारून दोन घोट पाणी पिऊन तांब्या टिपावर ठेवला. रुमालानं तोंड पुसून रंगराव अण्णाची वाट बघू लागला. तेवढ्या थोड्या वेळापूर्वी गेलेला माणूस चहाचा ट्रे घेऊन बाहेर आला. त्याने आम्हा सर्वांना चहा देऊन तो निघून गेला. चहा पिता पिता त्या तिघांपैकी एकानं त्याला कुठून आला म्हणून विचारलं. त्यानं मुंबईवरून आल्याचं सांगितलं. पाच मिनिटांनंतर एक गृहस्थ सफेद शर्ट, डोक्यावर टोपी, ओठावर तलवारकट मिशा असे हळूहळू चालत ओसरीवर आले. तसे सर्वजण उठून उभे राहिले. त्या गृहस्थानं धारदार आवाजात नमस्कार मंडळी असं म्हणून झोपाळ्यावर बसले. गौरवर्ण, गोल चेहरा, लांब नाक, पिकलेल्या मिशा, भारदस्त व्यक्तिमत्व.
त्याला कोणी न सांगता तेच रंगराव अण्णा असल्याचं त्यांनी ओळखलं. पंच्याहत्तरच्या पुढं वय वाटत होतं. शरीरयष्टी काटक दिसत होती. त्यांनी दिनूकडे बघत विचारलं, कोण तुम्ही, कुठून आलात? दिनूनं खुर्चीवरून उठून एक वेळ नमस्कार करून म्हणाला, मी दिनकर, मुंबईवरून आलो आहे. बोला, काय काम काढलं आमच्याकडं? बसा बसा, बसून बोला. दिनू खुर्चीत बसत म्हणाला, मला आपल्याशी जरा महत्वाचं बोलायचं आहे. रंगराव अण्णाच्या कपाळावरच्या आठ्या आणखी वाकड्या झाल्या. त्यांनी माझ्याकडची नजर रोखून माणसाकडे रोखत म्हणाला, बोल बबन, तुझं काय काम आहे? आणि तीन भाऊ एकदम आलात? त्यावर तिघांपैकी एक मध्यमवयीन गृहस्थ अंगावर मळकट कपडे, डोक्याला टॉवर गुंडाळलेला उठून म्हणाला, अण्णा काय सांगायचं, बाप मरून सहा महिने झाले नाही तवर भावाभावात वाद सुरू झालाय. आता आम्हाला दोघांना दोन दोन पोरं आहेत ती, आणि थोरल्याला अजून पोरबाळ झालं नाही, म्हणून त्यानं आमच्या दोघांपैकी एकाकडं एक पोरगं दत्तक मागितलंय. त्याचं बोलणं थांबवत अण्णा म्हणाले, यात वाद कशाला पाहिजे, चांगलंच आहे की, द्या जावा एक पोरगा दत्तक, त्याचा पण वारस पुढे चालत राहायला पाहिजे, पोरगा पण आपल्याच घरातला आहे की. त्या तिघांपैकी एक गृहस्थ उठून उभा राहिला. अण्णा म्हणाले, बोल वसंता, तुझं काय म्हणणं? अण्णा, मी सगळा विचार करून बबनचा एक पोरगा मागितला तर हा धाकला विष्णू आणि त्याची बायको म्हणते आमचा पोरगा दत्तक घ्या, त्यावरनं वाद चाललाय, तुम्हीच निवाडा करा आता अण्णा. असं म्हणून त्यानं हात जोडत नमस्कार केला. आता अण्णांनी डोक्यावरची टोपी एक हातानं काढून डोकीवरून हात फिरवत म्हणाले, हे बघा, वसंताला पोरगा दत्तक घ्यायचा आहे, तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यानं कोणाचा पोरगा घ्यायचा त्यात विष्णू तू कशी काय जबरदस्ती करणार? तेव्हा घरला जावा, तिघजण बसून शांत विचार करा, किरकोळ वाद समाजापुढे आणू नका, तिघही समजूतदार आहात की तुम्ही. विष्णू तू ऐक, असं डोक्यात काय ते खूळ घेऊ नको, बबनचा पोरगा त्याला दत्तक घ्यायचा आहे तो घेऊ दे, उगाच भांडाभांडी करू नका, जावा आता घरला, दत्तकाचा कार्यक्रम चांगला दिवस बघून ठरवा, मी येतो तुमच्या कार्यक्रमाला. तिघं उठले, वाकून नमस्कार करून वाड्याच्या बाहेर पडले. ते तिघे गेल्यानंतर दिनूने उठून अण्णाच्या झोपाळ्याजवळ जाऊन वाकून नमस्कार केला. त्यावेळी त्याच्या पाठीवर आशीर्वादाचा हात ठेवत अण्णा म्हणाले, बोला दिनकरराव, काय काम आहे तुमचं? दिनूला अवघडल्यासारखं झालं होतं. कशी कुठून सुरुवात करावी ते कळत नव्हतं. रंगराव अण्णांच्या बद्दल जे ऐकलं होतं ते खरं होतं. एक सच्चा माणूस होता तो. जमीनदार असल्याचं कसलाच गर्व नव्हता. घरात येणाऱ्या प्रत्येकाला आपुलकीने बोलत होता. बोलण्यात नम्रता, करारीपणाही तेवढाच होता. रंगराव अण्णा झोपाळ्यावर बसून एक पाय दुमडून एक पाय खाली सोडून झोपाळा मागं पुढं करत होते. अण्णांनी झोपाळा थांबवला. दोन्ही पाय वर घेऊन मांडी घालून बसत म्हणाले, बोला दिनकर, तुमचं काय काम आहे ते सांगा की. अण्णा, मी दिनकर, सारजाचा मुलगा. अण्णा ताडकन झोपाळ्यावर उतरून उभे राहिले.
सारजा? कोण सारजा? नाथाभाऊची? आणि कुठं असते ती? आणि तू आज इतक्या दिवसांनी कसा का आला इकडं? मी घाबरत डोळे वर करून अण्णांच्या नजरेला नजर मिळवली. धीर गंभीर चेहरा आता जास्त रागीट दिसत होता. सारजाचा मुलगा या शब्दानं अण्णांच्या डोक्यात विचारचक्र चालू झालं असावं. मी खुर्चीवरून उठून मान खाली घालून उभा राहिलो. अण्णाच्या आवाजानं आतून एक वयस्कर बाई डोकीवरून पदर सावरत बाहेर आल्या. त्यांनी माझ्याकडं आणि अण्णांकडे बघत म्हणाल्या, काय झालं? कोण हा मुलगा? बाईंनी तांब्यातलं पाणी फुलपात्रात ओतून अण्णांच्या हातात दिलं. अण्णांनी एक घोट पाणी पिऊन पुन्हा झोपाळ्यावर बसून विचारमग्न झाले. सन एकोणीसशे ऐंशीच्या दशकातील घटना. नाथाभाऊंची बायको सारजा लग्नानंतर अवघ्या सात आठ महिन्यात पळून गेली. गेली ती गेली एका गवंड्याबरोबर. नाथाभाऊनं गाव डोकीवर घेतला होता. गावात प्रत्येकाच्या तोंडी एकच सारजाचा विषय होता. आणि आज इतक्या वर्षानंतर हा मुलगा कसा काय आला गावात? कोणी पाठवलं? अण्णा करड्या आवाजात म्हणाले, कुठे आहे सारजा? मी खाली मान घालून म्हणालो, मुंबईत आहे. अण्णा, माझं थोडं ऐकून घ्यावं अशी माझी विनंती आहे. अण्णांचा राग एका मिनिटात उसळला होता. दुसऱ्या मिनिटात ते शांत झाले. अण्णा पुन्हा झोपाळ्यावर बसत म्हणाले, बस दिनू, सांग काय झालं ते. दिनूनं अण्णांना आईनं सांगितलेली हकीकत कथन केली आणि म्हणाला, अण्णा, माझ्या बापाला मला भेटायचंय. त्यांचा वारसदार मला व्हायचंय. आयुष्य काढलं बिनबापाचं, आता तरी मला बापाचं प्रेम मिळवून द्या अशी विनंती आहे. मी ऐकून आहे, नाथाभाऊ आपल्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. आई बापाचं कशावरून भांडण झालं ते आईने मला जे सांगितलं ते तुम्हाला सांगितलंय. एक वेळ माझ्या बापाला भेटता आलं तर तुमचे उपकार होतील. दिनू बोलणं थांबवून त्या उभ्या असलेल्या बाईंकडे आशाळभूत नजरेने बघू लागला. एकंदरीत त्या अण्णांच्या सौभाग्यवती असाव्यात. त्यांनी अण्णांकडे बघत म्हणालं, सारजानं तुला इथे पाठवलं? सारजा का नाही आली? नाथाभाऊंच्या तोंडाला काळं फासून गेली आणि आता तिला नवऱ्याची आठवण झाली होय? तुला काय वाटलं, नाथाभाऊ तुला मुलगा मानवून घ्यायला तयार होतील? तो तुझं तर तोंड पण पाहणार नाही. आयुष्य काढलं एकट्यानं साधा सरळ नाथाभाऊ आणि त्याच्या जीवनाची फरफट केली शारजानं. आमच्या सांगण्यावरून त्यानं दुसरं लग्न केलं आणि त्याच्या पदरात आम्ही दुःख बांधलं. पुन्हा त्यानं कधी सारजाचा विषय काढला नाही. त्याचं दुःख आम्हाला बघवत नाही, म्हणून आम्ही नाथाभाऊला आमच्याच घरातला एक माणूस समजून आजपर्यंत सांभाळला आहे. एक पोरगी हिरा पदरात आहे त्याच्या. ती त्याच्या रक्ताची नाही, पण पोटच्या पोरीसारखी वाढवली त्यांना. तिला लहानाची मोठी केली. तिला आईवडिलांची आठवण होऊ दिली नाही. मोठ्या हौसानं लग्न करून दिलं. नाथाभाऊसाठी ती पोरगी हिरा त्याच्यासाठी हिऱ्यासारखी आहे. तिच्याशिवाय तो कोणालाच आपलं मानत नाही. रात्रंदिवस काबाड कष्ट करतो. कोणाबद्दल तक्रार नाही. आपलं काम भलं आणि आपलं भलं असं जगणारा तो नाथाभाऊ. असं म्हणत त्यांनी दोन्ही हात आभाळाकडे वर करून बोलायच्या थांबल्या.
रंगराव अण्णा दिनूला म्हणाले, दिनकर, तू रात्रभर प्रवास करून आलायस, आंघोळ करून नाश्ता कर, मग आपण माळ्यात जाऊ नाथाभाऊला भेटायला. अण्णांनी त्यांच्या सौभाग्यवतीला म्हणाले, याला काहीतरी नाश्ता द्या, तोपर्यंत मी माझी इतर कामं बघून घेतो. असं म्हणून ते झोपाळ्यावरून उठून आत गेले. मी मगाचपासून अण्णांच्या घरात आल्यापासून घरातली गडी माणसं आणि बायकांमध्ये कुजबूज सुरू झाली होती. सगळेजण काहीतरी काम काढून ओसरीवर येऊन माझ्याकडे बघत होते. मी ओसरीच्या बाजूला असलेल्या बाथरूममध्ये आंघोळ केली, कपडे बदलून नाश्ता करून अण्णांची वाट पाहत बसलो. आता मला माझ्या बापाला भेटण्याची आतुरता लागली होती. नाथाभाऊ मला मुलगा म्हणून स्वीकार करील की नाही हे त्याला माहिती नव्हतं. आईनं जे सांगितलं होतं ते सत्य होतं. मग नाथाभाऊ त्याला मुलगा म्हणून वारसदार करील का? त्यात त्यांनी एक हिरा नावाच्या मुलीचा सांभाळ केला आहे. हे जरी खरं असलं तरी नात्यानं तोच त्याचा मुलगा आहे. अण्णा बाहेर येत म्हणाले, दिनकर, आवरलं का तुझं? आपण मळ्यात जाऊ आणि नाथाभाऊंची भेट करून देतो. मी झटकन उठत म्हणालो, अण्णा मी तयार आहे, आपण जाऊया मळ्यात. आम्ही दोघे ओसरीवरून खाली उतरलो. तेवढ्यात अण्णांच्या सौभाग्यवती दारातून येत अण्णांना म्हणाल्या, नाथाभाऊला तुम्ही जरा समजावून सांगा, नाहीतर तो परत डोक्यात रात घालून घेईल. पायात चप्पल चढवत अण्णा म्हणाले, बघतो ग, सांगतो नाथाभाऊला, त्याच्यापेक्षा दहा बारा पावसाळं जास्तच बघितलेत मी. ड्रायव्हरनं जीप बाहेर उभी करून तो तंबाखू मळत उभा होता. मी आणि अण्णा बाहेर आल्याचं बघून त्यांना झटकन मागे वळून तोंडात तंबाखू टाकून हात विजारीला पुसत स्टेअरिंगवर बसला. अण्णा पुढच्या सीटवर बसत ड्रायव्हरला म्हणाले, रघु चल मळ्यात, गाडी घे. हा सारजाचा पोरगा मुंबईवरून आलाय नाथाभाऊला भेटायला. रघु ड्रायव्हरनं गाडी स्टार्ट करत माझ्याकडे बघून वळत म्हणाला, बघितलं. आणि त्यानं गाडी मळ्याच्या रस्त्यानं चालवायला सुरुवात केली. गावापासून साधारण दोन मैल अंतरावर अण्णांचा मळा होता. मळ्यात गाडी पोचल्यावर शेतात काम करणाऱ्या गडी माणसांनी लगबग सुरू केली. कोणी लांबून तर कोणी जवळ येऊन वाकून नमस्कार करून आपापल्या कामाकडे जात होते. मळ्यात एक कौलारू घर होतं. बाजूला गोठ्यात चार पाच म्हशी गायी बांधल्या होत्या. दोन खिलारी बैल एक जण गोठ्यातून बाहेर काढत होता. ऊसाचं हिरवगार पीक वाऱ्यानं डोलत होतं. रंगराव अण्णांबद्दल मी ऐकून होतो, एक मोठा जमीनदार माणूस आहे म्हणून, पण आज समक्ष बघत होतो. पाच पन्नास एकर जमीन नोकरचाकर घरात शेतात राबत होते. अण्णासुद्धा तेवढ्याच आपुलकीनं त्यांची विचारपूस करत होते. सगळे नोकरचाकर माझ्याकडे बघत होते. तेवढ्यात त्यांनी एका नोकराला आवाज देऊन नाथाभाऊला बोलवून आणण्यास सांगितलं. माझ्याकडे बघत अण्णा म्हणाले, दिनकरा, तुझा जन्म मुंबईत झाला, तुला गावाचा वारा पण नाही. कसं वाटतंय वातावरण? मी म्हणालो, वातावरण फार चांगलं आहे, पण मला नवीन आहे आणि पहिल्यांदाच आलो या भागात. आम्ही मुंबईचे लोक सिमेंटच्या जंगलात राहतो. असली नैसर्गिक थंड हवा, पाणी मुंबईत कुठे मिळतीये?
दिनू अण्णांच्या समोर उभा राहून बोलत होता. तेवढ्यात त्याच्या मागून कोणीतरी अण्णांना नमस्कार केला. त्यानं मागे वळून बघत असताना अण्णा म्हणाले, दिनू, हाच तो नाथाभाऊ. हाच तो नाथाभाऊ म्हणतात मी जरा चमकलो. ती मी त्या माणसाकडे बघत राहिलो. मळकट धोतर, तसाच मळकट शर्ट, डोक्यावर टोपी, दाढी वाढलेली, अर्धवट पिकलेली, समोरचे दोन चार दात पडलेले, काळा सावळा रंग, अंदाजे पासष्ट सत्तर वर्ष वय दिसत होतं. साधारण माणूस, गळ्यात माळ, कपाळावर बुक्क्याचा टिळा, खांद्यावरचा मळकट टॉवेल तोंडावर फिरवत म्हणाला, अण्णा आज सकाळी सकाळी मळ्यात दौरा काढला, काय बेत? आणि पाहुणं कुठल्या गावचं? अण्णांनी बाजूची खुर्ची स्वतःकडे ओढून ते बसत म्हणाले, बस नाथाभाऊ. दिनू तू पण बस. त्यांनी समोरच्या खुर्चीकडे बोट दाखवलं. दिनूनं नाथाभाऊला वाकून नमस्कार करायला लागला तर नाथाभाऊ दोन पावलं सरकत म्हणाला, अहो पाहुणं थांबा, माझ्या पायाला कशाला हात लावताय? अण्णा, कोण हे पाहुणं? नाथाभाऊंनी पुन्हा अण्णांना प्रश्न केला. अण्णा म्हणाले, नाथाभाऊ बस त्या खुर्चीवर, मग सांगतो तुला. अण्णा, हा पाहुणा माझ्या का पाया पडत होता? मी इतकी माणसं तुमच्याकडे आलेली पाहिली, माझ्या पाया पडणारा कोणी नव्हता म्हणून विचारलं. अण्णा खुर्चीवर बसून एक पाय दुसऱ्या पायावर ठेवत आणि मांडीवर हात फिरवत म्हणाले, नाथाभाऊ, हा पाहुणा तुलाच भेटायला आलाय. त्याचं नाव दिनकर, मुंबईहून आलाय तुझ्याकडं. सारजानी पाठवलाय. सारजाचा पोरगा आहे तो.